loksakthi news, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल. उस्मानाबाद लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धाराशिव जिल्ह्यातील ढोकीस्थित तेरणा सहकारी साखर कारखान्याच्या सभागृहामध्ये धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला मार्गदर्शन करताना शिवसेनेचे नेते धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत काय म्हणाले ते पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, आनंद दिघे साहेब यांचा, आमचे माननीय लाडके मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे यांचा, आमचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा, आमचे दुसरे डॅशिंग उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांचा जय श्रीराम, जय श्रीराम. आज धाराशिव लोकसभा मतदारसंघातून प्रत्येक गावाच्या कानाकोपऱ्यातून ज्याला कडवट शिवसैनिक म्हणून असल्या उन्हातान्हात आज आपल्याला एका निर्णयाप्रत येण्यासाठी सगळी कामं बाजूला ठेवून पेशंट हॉस्पिटलमध्ये तसाच सोडून या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक माजी खासदार रवींद्र गायकवाड सर, आमचे आमदार साहेब ज्ञानराज चौगुले साहेब, त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील शिवसेनेचे तमाम पद पदाधिकारी, वैयक्तिक वैयक्तिक नावं घेत नाही कुणाचे, आमचे जिल्हा प्रमुख, समन्वयक, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख, संघटक, आमची महिला आघाडी जिल्हा प्रमुख, त्यांच्या सर्व तालुका प्रमुख, त्यांच्या वेगवेगळ्या आघाड्या, आणि या सगळ्यापेक्षा आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना गावागावात खेड्याखेड्यात बळ देणारा, ताकद देणारा हा समोर बसलेला माझा कडवट शिवसैनिक, यांना माझा मानाचा मुजरा.
खरं तर जानेवारी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून आपले जिल्हा प्रमुख आणि धनंजय सावंत यांनी आपल्या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन आपण सव्वीस भारतात पहिल्यांदा कार्यालय जर कुठं सुरू झालं असेल ह्या निवडणुकीचं दोन हजार चोवीस लोकसभेचं तर ते धाराशिवमध्ये सुरू झालं. त्याचा नारळ आपण फोडला गेला. आणि त्याचं एकच कारण होतं की पारंपरिक पद्धतीनं आपल्या सरांनी आता सांगितलं की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये दोन दोन तीन तीन मंत्री, दोन दोन तीन तीन मुख्यमंत्री, या दोन तीन जिल्ह्यातले सगळे दिग्गज पदाधिकारी, मी असं म्हणेन काँग्रेस राष्ट्रवादीचे सरदार सरांच्या विरोधात एकवटले असताना गल्लोगल्लीत शिवाजी महाराजांचा गनिमी कावा करणारा माझा शिवसैनिक त्या ठिकाणी ताट मानेनं उभा राहिला आणि ती खिंड लढवली. जय पराजय ह्याला आम्ही मानत नाही, तो होत असतो, येत असतो, जात असतो. तेवढ्या असल्या पराजयानं किंवा कुठल्या जयानं जयानं उन्माद होणाराही माझा शिवसैनिक नाही आणि पराजयानं खचणाराही माझा शिवसैनिक नाही, म्हणून हा शिवसैनिक आहे. याचं वर्णनच करता येणार नाही, याची दिशाही कुणाला कळता कळणार नाही. आणि म्हणून हा धाराशिव जिल्हा अख्ख्या महाराष्ट्रात कडवट शिवसैनिक म्हणून ओळखला जातो. त्याचं कारण ते आहे, हा कुणापुढेही वाकणार नाही, कुणापुढेही नतमस्तक होणार नाही. स्वतःच्या स्वाभिमानानं घरात आपल्या मडक्यातलं तांब्यावर पाणी पिऊन झोपेल पण कुणापुढे झुकणार नाही, ही या शिवसैनिकाची जात आहे. म्हणून हा शिवसैनिक. आणि म्हणून यापुढं आपण ज्यावेळेस फॉर्म भरायला आलो त्यावेळेसही सर तुम्ही होता, आमचे आमदार साहेब होते, माझ्या शिवसैनिकांची खंत मी बोलून दाखवतो. ह्याचा अर्थ आम्ही महायुतीतनं काहीतरी वेगळा विचार मांडतोय किंवा महायुतीच्या बाजूनं काहीतरी वेगळ्या पद्धतीने आम्ही चाललोय असं अजिबात नाही. पण माझ्या शिवसैनिकांचं दुःख, माझ्या गल्लीबोळातला शिवसैनिक, खेड्यातला गल शिवसैनिक, माझ्या बांधावरचा शिवसैनिक, याचं दुःख काय, त्याची व्यथा काय, हे सर्व नेते मंडळीला करणं गरजेचं होतं आणि ते तुमच्या माध्यमातून मी ते काम केलं. कारण इतिहास आहे आपल्या जिल्ह्याला आणि त्याच्यामुळं ते कुठंतरी मांडणं गरजेचं होतं. आणि म्हणून नेत्यांना थोडी अडचणी असतात बोलण्यासाठी, आपण कार्यकर्ते आहोत. हे मंत्रीपद वगैरे वगैरे ह्याला मी मानणाऱ्यापैकी फारसा नाही, मला काय त्याची गरज नाही, हा ताम्रपट नाही. शिवसैनिक हे जे पद आहे त्या पदासारखं दुसरं मोठं कुठलंही पद नाही, हे बाळासाहेबांची शिकवण आहे. आणि म्हणून बाळासाहेबांच्या शिकवणीतून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे आतापर्यंत एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून आतापर्यंत सावंत कुटुंब त्याच्याशी बांधिलकी दाखवतं आणि त्या पद्धतीनं काम करतं.
सोलापूर जिल्ह्यात माझी एक मागं सभा झाली होती तीन महिन्यापूर्वी, त्यावेळेसही मी माझी व्यथा बोलून दाखवली होती की शिवसेना बाळासाहेबांनी शिकवलेल्या शिकवणीप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्याच्यापासून कुठंतरी फारकत घेते की काय, ही शंका मी उपस्थित केली होती. कारण माझा तो स्वभाव आहे, तोंडावर मी स्तुती करत नाही, मला चमचेगिरी करायची सवय नाही, जे वास्तव आहे ते नेत्यापुढे मांडण्याचा माझा स्वभाव आहे. आज मी पक्षात आहे इथपर्यंत ठीक आहे, उद्या ह्या बोलण्यानं मला जे हकालपट्टी झाली तर मी त्याची अजिबात चिंता करत नाही. कारण मी जे बोलतो, मी जे वागतो, मी जे करतो ते फक्त आणि फक्त बाळासाहेबांच्या चरणाची शपथ घेऊन टाकतो. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याला सावंत कुटुंबाची बांधिलकी आहे, ह्याच्या बाहेर आम्ही जात नाही. आणि म्हणून माझ्या